आजकालची लोकं खूप निर्दयी असतात. अशा लोकांच्या मनात मुळीच दया नसते. एका मुलीने एका मुलाच्या प्रेम प्रस्तावास नकार दिला तर मुलाने मुलीच्या तोंडावर तेजाब फेकले. यावर मुलीने मुलास काही ओळी म्हटल्या. जाऊ दे, फेकले तर फेकले, गुन्हाही सांगून दे माझा. तुझा प्रस्ताव होता, माझा नकार होता. फक्त एवढ्याच गोष्टींवर फुंकून दिलं तू चेहरा माझा. माझाच गुन्हा होता, प्रेम तुझं पाहू नाही शकली. एवढं जीवापाड प्रेम होतं की ते मी समजू नाही शकली. आता माझी चूक मानते. आता काय आता तू स्वीकारशील मला? काय आता स्वतःची बनवशील मला? काय आता कुरवाळशील माझ्या चेहऱ्याला, ज्यावर आता फोड आहेत? माझ्या डोळ्यात डोळे टाकून पाहशील, जे आता आत धसले आहेत, ज्यांच्या सगळ्या पापण्या जळून गेल्या? फिरवशील आपली बोटं माझ्या गालावर, ज्यावर पडलेल्या फोफ्यांमधून आता पाणी निघत आहे? हो, कदाचित तू हे करशील, कारण तुझं प्रेम तर खरं आहे ना? बरं, एक सांग ना, हा तेजाबचा इरादा कुठून आला? हे कोणी सांगितलं तुला, की तुझ्याच मनात स्वतःहून आला? आता कसं वाटत आहे तुला मला जाळून? गौरवित की पहिल्याहून अधिक पुरुषत्व आलं? फक्त माझा चेहरा जळाला, शरीर अजून पूर्ण बाकी आहे. एक सल्ला देते, एक तेजाबचं तलाव बनव, मग त्यात मला कुदायला लाव. जेव्हा मी पूर्ण जळणार तेव्हा कदाचित तुझं प्रेम माझ्यात आणखी खोल व खरं होईल. एक देवाकडे प्रार्थना आहे, पुढच्या जन्मात मी तुझी मुलगी बनो आणि मला तुझ्यासारखा प्रेमी मिळो. कदाचित तू समजशील की तुझ्या ह्या व्यवहारामुळे मला आणि माझ्या कुटुंबाला किती त्रास सहन करावा लागला. तू माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त.